नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता 10वी गणित भाग 1, प्रकरण पहिले, दोन चलातील रेषीय समीकरणे यातील आपण एकसामायिक समीकरणांचे उपयोजन हा घटक अभ्यासत आहोत. त्यामधील आपण पुस्तकात सोडवलेली जी उदाहरणे आहेत त्या उदाहरणांमधील दोन उदाहरणे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण उरलेली उदाहरणे बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. आता हे बघा, इथे तुम्हाला हे चित्र दिसतंय, उदाहरण क्रमांक 3. यामध्ये तुम्हाला एक चित्र दिसतंय बघा. दोन नाव आहेत, त्या पाण्यातून नदीतून चाललेले आहेत आणि एक म्हणजे दोन्ही एकमेकींच्या विरुद्ध दिशेने चाललेले आहेत. तर एक नाव आता त्यांनी आपल्याला काय सांगितले की एक नाव 6 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 16 किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जाते. तीच नाव 13 तासात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 36 किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने 48 किलोमीटर जाते. तर त्यांनी काय प्रश्न विचारला आहे की नावेचा संथ पाण्यातील वेग आणि प्रवाहाचा वेग किती आहे हे आता आपल्याला शोधायचं आहे. मग आता बघा, इथे समजा नावेचा संथ पाण्यातला वेग x kilometre धरू आणि प्रवाहाचा वेग काय आहे y kilometre धरू. मग आता म्हणून मग नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग x अधिक y kilometre पर तास आणि नावेच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने x वजा y kilometre पर तास. आता इथे अधिक का केलं तर प्रवाहाच्या दिशेने जाते ना नाव, मग दिशेने जात असल्यामुळे नावेचा वेग आणि प्रवाहाचा वेग ह्यांची काय होणार आहे, बेरीज होणार आहे. पण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा जाते नाव तेव्हा नावेचा वेग आणि प्रवाहाचा वेग यांची काय होते, वजाबाकी होते. म्हणून आता हे सूत्र तुम्हाला तर माहितीच आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, म्हणून वेग वेळ बरोबर अंतर भागिले वेग. कारण आपल्याला त्यांनी काय विचारले, वेग किती आहे तो विचारलेला आहे. तर मग बघा आता नावेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाण्यासाठी 16 किलोमीटर जाण्यास लागणारा वेळ किती आहे, 16 छेद एक्स वजा वाय तास, विरुद्ध दिशेने जाते म्हणून वजाबाकी. आणि नावेला प्रवाहाच्या दिशेने 24 किलोमीटर जाण्यास लागणारा वेळ 24 ते एक्स अधिक वायवर तास, म्हणजे प्रवाहाच्या दिशेने जाते म्हणून बेरीज. आता पहिल्या अटीनुसार बघा, 16 छेद एक्स वजा वाय अधिक 24 छेद एक्स अधिक वाय बरोबर 6. 6 तासात जाते ना ती प्रवाहाच्या दिशेने.
विरुद्ध दिशे 6 तासात जाते ही, 16 तासात विरुद्ध दिशेने जाते आणि 24 तासामध्ये ती प्रवाहाच्या दिशेने जाते, 6 तास लागतात. मग आता दुसऱ्या अटीनुसार काय आहे की 36 छेद एक्स वजा वाय अधिक 48 छेद एक्स अधिक वाय बरोबर 13. मग आता हे काय, तर 13 तासामध्ये ती विरुद्ध दिशेने कशी 36 किलोमीटर जाते आणि प्रवाहाच्या दिशेने ती 48 किलोमीटर जाते, म्हणून याप्रमाणे घेतलं. तर समीकरण 2. आता समीकरण 1 व 2मध्ये 1 छेद एक्स वजा वाय बरोबर एम घेऊयात आणि 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर एन घेऊयात. हे आपण का घेतलं 1 छेद एक्स वजा वाय आणि 1 बरोबर एम हे आणि 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर एन हे तुम्हाला माहिती आहे, आपण ते मागच्याच घटकामध्ये शिकलेलो आहोत. म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी जी समीकरणे असतात त्यांच्यामध्ये हे आपण या पद्धतीची उदाहरणं शिकलेलो आहोत. तर ठेवून आता खालील दोन समीकरणे मिळतात. बघा आपल्याला काय समीकरण मिळतं, कारण या पद्धतीत काय आपण उदाहरण सोडवू शकत नाही, म्हणून 16m अधिक 24n बरोबर 6 समीकरण 3 आणि 36m अधिक 48n बरोबर 13 समीकरण 4. आता समीकरण 3 व 4 सोडवून एम बरोबर 1/4 व एन बरोबर 1/12. मग आता हे बघा, त्या किमती आपल्याला कशा मिळाल्या, तर समीकरण 3ला आपण काय केलं, 2ने गुणलं. 2ने का गुणलं, तर इथे बघा समीकरण हे जे आहे 4, या समीकरण 4मध्ये बघा हा 48n आहे. मग आता यामध्ये एका कुठल्या तरी चलाची किंमत, सहगुणकाची किंमत ही चलाच्या बरोबर असली पाहिजे, म्हणजे आपल्याला तीमध्ये वजाबाकी करून त्यामध्ये गणित आपल्याला पुढे सोडवण्यासाठी सोपं होऊ शकतं. म्हणून मग इथे काय केलं की इथे जर आता हे 48n हे सोपे वाटतात, मग आता जर या 24ला जर आपण 2ने गुणलं तर इथे 48n तयार होतात आणि मग जर यांची चिन्ह बदल करून वजाबाकी केली तर आपल्याला हे गणित सोडवायला सोपं पडतं. म्हणून काय केलेलं आहे, हे जे समीकरण 3 आहे या पूर्ण समीकरणाला 2ने गुणून घेतलेलं आहे. मग त्यामुळे बघा आता कसं समीकरण तयार झालं, 2 कंसात 16m अधिक 24n बरोबर 6, म्हणून 32m म्हणजे 16 दुणे 32 अधिक 2 गुणिले 24 म्हणजे 48 आणि 6 गुणिले 2 म्हणजे 12. म्हणून समीकरण कसं तयार झालं? 32 एम अधिक 48 एन बरोबर 12. हे झालं समीकरण 5. मग आता काय करूयात आपण? या समीकरण 4मधून समीकरण 5 वजा करू. आता समीकरण 4 काय आहे आपल्याला इथे माहिती आहे बघा, 36 एम अधिक 48 एन बरोबर 13. हे झालं समीकरण 4. मग हे 36 एम अधिक 48 एन बरोबर 13 वजा 32 एम अधिक 48 एन बरोबर 12. मग आता वजाबाकी करायची, मग आता इथे चिन्ह बदल केली पाहिजेत, म्हणून अधिक 32चं 32 एमचं वजा 32 एम, 48 एनचं वजा 48 एन आणि अधिक 12चं वजा 12. मग आता हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल हे अधिक 48 एन आणि हे वजा 48 एन, हे काय झाले? चलांचा त्या लोप, पदांचा त्या लोप झाला. मग ह्या 36 एममधून 32 एम गेल्यावर खाली किती राहतात? 4. आणि 13तून 12 गेल्यावर खाली येतात 1. मग आता एम बरोबर 1/4 ही आपल्याला संख्या मिळाली. मग आता ही एम बरोबर 1 छेद ही जी किंमत आहे ती काय करायची आता समीकरण 3मध्ये ठेवू. बघा, 16 एम अधिक 24 एन बरोबर 6 हे समीकरण 3 आहे. मग त्यामध्ये आता ह्या एमची किंमत आपण 1/4 ठेवायची, म्हणून 16 गुणिले 1/4 अधिक 24 एन बरोबर 6, म्हणून 4 अधिक 24 एन बरोबर 6, 24 एन बरोबर 6 वजा 4, 24 एन बरोबर 2, म्हणून एन बरोबर 2/24 आणि एन बरोबर 1/12 हे उत्तर. आता आपल्याला एम आणि एन ह्या दोन्हीच्या किमती आपल्याला मिळालेल्या आहेत. पण आता एम आपण कशासाठी घेतलेला आहे तर 1 छेद एक्स वाय, एक्स वजा वायसाठी घेतला आणि एन कशासाठी घेतला आहे? 1 छेद एक्स अधिक वायसाठी. मग आता एमची किंमत किती आपल्याला? 1/4 बरोबर 1 छेद एक्स वजा वाय तसंच ठेवायचा. एनची किंमत 1/12 म्हणून बरोबर 1 छेद एक्स अधिक वाय तसंच ठेवायचा. मग त्यांचा तिरकस गुणाकार केल्यावर बघा, एक्स गुणिले वाय गुणिले 1 म्हणजे किती येतं? एक्स वजा वाय. आणि 4 गुणिले 1 किती येतं? 4. म्हणून एक्स वजा वाय बरोबर 4. हे झालं समीकरण 6. आणि इथे पण तिरकस गुणाकार केल्यावरती एक्स अधिक वाय गुणिले 1 किती येतं? एक्स अधिक वायच येतं. बरोबर 12 गुणिले 1 किती येतं? 12च येतं. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 12 हे झालं समीकरण 7. आता आपण काय करायचं? समीकरण 6 आणि 7 यांची काय करूयात आता? बेरीज करू. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 12 अधिक एक्स वजा वाय बरोबर 4. आता हे अधिक वाय वजा वाय यांचा काय झाला? लोप झाला. इथे राहतात 2 एक्स आणि 12 अधिक 4 म्हणजे 16, म्हणून एक्स बरोबर 16/2, म्हणून एक्स बरोबर 8. एक्सची किंमत आपल्याला 8 मिळालेली. आता एक्सची किंमत एक्स बरोबर 8 ही जी किंमत आहे ती काय करू? समीकरण 6मध्ये ठेवू. म्हणून एक्स वजा वाय बरोबर 4, म्हणून एक्सची किंमत 8 वजा वाय बरोबर 4, म्हणून वजा वाय बरोबर 4 वजा 8, म्हणून वजा वाय बरोबर वजा 4, म्हणून वाय बरोबर 4. आता वाय बरोबर 4 हे आपल्याला मिळालेली आहे. आता अशा पद्धतीने समीकरण सोडवल्यानंतर आपल्याला एक्स आणि वायच्या किमती या मिळालेल्या आहेत. म्हणून मग नावेचा संथ पाण्यातील वेग किती आहे? 8 किलोमीटर, जो आपण एक्स धरला होता, किलोमीटर पर तास. आणि प्रवाहाचा वेग आपण वाय धरला होता, तो किती आलेला आहे? 4 किलोमीटर प्रति तास. याप्रमाणे हे उदाहरण आपलं सोडवून झालेलं आहे.